राम राम मंडळी, मला माहिती आहे तुम्ही ह्या व्हिडिओला टच केला म्हणजे तुम्ही धनगर असता आणि मा म्हणण्यानुसार जर खरंच तसं असेल ना, तुम्ही जर धनगर असताल तर मग ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर विषय असा आहे का मी AJ star धनगर गेमर म्हणून एक चॅनल खोललं आत्ता, ज्या चॅनलवर ज्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहू राहिले तर, आणि मी ह्याच्यावर बस आपल्या धनगराच्याच भाषेत व्हिडिओ टाकणार आहे आणि फुल म्हणजे जे धनगर बोलते ते तेच बोलणार. मी बोलायला थोडासा अटकू राहिलो कारण की माझा एक पहिला व्हिडिओ आहे. तर विषय असा आहे, जर धनगर असेल तर सबस्क्राईब करून घ्या, रेग्युलर व्हिडिओ येतील. आता व्हिडिओ याचा तुम्हाला तर माहीतच आहे का मेरं गिरं चारा लागते, तर त्यामुळे थोडासा टाईम लागतोच, पण मी तरी पण व्हिडिओ तुम्हाला देत राहीन. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आणखीन तुमची काही धनगर भाव असतील ना त्याच्यापाशी स शेअर करून द्या. थोडा बोलायला अटकू राहिलो तर विषय असा आहे का म्या म्या काही दी पहिले केला नाही आहे, पण करून पाहा म्हणलं. सबन भाषेतली यूट्यूबर आहेत, सबन कोणी मराठीत ब मराठीतही बनवती तर, पण असं धनगर म्हणून कुणी अजून यूट्यूबर झाला नाही आहे. आणि मी होतो का नाही म्हणजे कन्फर्म नाही सांगून राहिलो, पण असं असे आहे का बा धनगर लोक आपल्याला सपोर्ट करते ना. एक मिनिट समजा इथे का नाही मावलं समजा, हां ठीक आहे. तर असा विषय आहे, मला बोलायला काही सुचून नाही राहिलं, पण बोलून राहिलो मी. मेराकच डबिंग करून राहिलो म्हणून मेराचा मागं आवाज येत असेल तुम्हाला. हा तर असा विषय मेरा तुम्हाला, तुम्ही जर मेरा चारत असाल तर तुम्हाला माहिती आहे का मेरा का व्हिडिओ बनवणं म्हणजे लय मु मुश्किल गोष्ट आहे. त्यामुळं थोडासा व्हिडिओला हे होईन, पण क्वालिटी मी सुधरून टाकीन ना वेळेनुसार. म्हणजे जसं जसं मी व्हिडिओ बनवून, जसे जसे तुम्ही व्हिडिओ शेअर करसान, बघसान, लाईक करसान, मला सपोर्ट भेटला तर मी व्हिडिओ आणखीन चांगला बनवीन. म्हणून तुम्हाला सांगणं आहे का बा सपोर्ट करा आणि शेअर पण करा लय धनगर बांधवांपाशी, का म्हणजे ह्या चॅनलची सबस्क्रायबर वाढली पाहिजे. मला माहिती आहे धनगरावर व्हिडिओ बनवू राहिलो म्हणजे मी हे जास्त सबस्क्रायबर नाही वाढणार मावाली, पण तरी पण मला बस आखरीपर्यंत मला धनगराच्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवायची, तर ना हिंदी ना मराठी, आणि धनगरच बांधव मला पाहिजे म माझ्या चॅनलवरी. जर धनगर असेल तर सबस्क्राईब करूनच घ्या. तर असा विषय आहे मित्रांनो. चला तर मग गेम एन्जॉय करा तुम्ही. अरे रे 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 एक सेकंड एक सेकंड, बंद आला आहे इथं, पण आहे कुठं वर आहे समजा थोडंसं. एक तर माझ्या मेरे पण गेला आली तर, पण मी व्हिडिओ बनवून राहिलो. हा म्हणजे जास्त लांब नाही गेली, आहे तर जवळपास. ठीक आहे समजा इकून जाऊ आपण. तर असा विषय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करूनच द्या, काय विचार करायचा आहे त्याच्यात. बंद आहे कुठं कोकणीचा, सॉरी शिवी दिली. आता निघून जातो ना ते मला तर माहीतच आहे आपलं धनगराचं काम कसं आहे म्हणून. अरे यार हे काय गुलवानी पॅक होऊन जाते फोकणीशी. अबे डबल शिवी निघली, मी काय करू आता, तुम्हाला तर माहितीच आहे धनगराचं काम असलं जे.
हा, मला माहिती आहे व्हिडिओची क्वालिटी. एक मिनिट. ओ हो, अरे बापरे, इथं बस एक एकच रा- आ, हा गेम प्ले पण थोडासा नुबडा आहे, पण आता त्याला काही इलाज नाही आहे, कारण की अं, मेरा का व्हिडिओ बनवावा लागते, हे मोठं कारण आहे. हा का नाही? मेरा का व्हिडिओ म्हणजे खेळतात नाही ना माणसाला. आणि ही बघा माय टीममेट, वा रे वा, हे वर येऊन बसला, एकच राहिला नाही. मी म्हणलं रिवाईव्ह करून वापस मोर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, पण काय करू असली टीममेट. भावांनो, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ काय तेवढा खास जमला नाही, मलाही माहिती आहे, पण मी व्हिडिओ सुधरा सुधरावीन सुधरावीन बोलण्यात अटकू राहिलो मी, कारण की मला बोलताय पण येत नाही ना. आणि हव्या आणि ती मेरांचा आवाज, त्याच्याच्याने व्हिडिओ क्वालिटी म्हणजे ते डबिंग करायला न्यायला लय ताण पडतो, तुम्हाला माहितीच असेल. तो विषय असा आहे भावांनो, मी व्हिडिओची क्वालिटी हळूहळू सुधरावन, त्याचा काही विषय नाही आहे, अं, पण तुम्ही सबस्क्राईब गिस्क्राईब करून घ्या. चला आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नंतर. डबल एक व्हिडिओ टाकीन आणि कमेंट करा, अर्जंटमध्ये कमेंट करा. मी क्यू एन ए व्हिडिओ टाकन, तुमची कमेंट वाचून त्या व्हिडिओमध्ये सांगन, तुमचं नावसुद्धा घेईन, म्हणून ज्यांनी कमेंट करून घ्या आणि धनगरांपाशी शेअर करून द्या. बाय बाय, भेटून.